ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. स्वातंत्र्य दिनाच्या शुभमुहूर्तावरती भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पंधरा ऑगस्ट रोजी भाजप शहर संपर्क कार्यालयामध्ये काहींना पक्षामध्ये प्रवेश देत मान्यवरांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र आणि जबाबदारी देण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात शहर अध्यक्ष अनिलजी समर्थ आणि तालुका खरेदी विक्री संस्थेचे अध्यक्ष भास्करजी येंगळे यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचं वितरण करण्यात आलं. यामध्ये सोशल मीडिया सेल प्रमुख म्हणून निशाताई जांभुळे यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्षपदी आशिष पाचभाई, युवा मोर्चा मंत्रीपदी मिलिंद लोखंडे, महिला आघाडी उपाध्यक्षपदी वर्षाताई भिवणकर आणि वंदनाताई चौधरी यांची नियुक्ती करण्यात येऊन नियुक्तीपत्र देण्यात आलंय. कार्यक्रमासाठी खरेदी विक्री संस्थेचे उपाध्यक्ष अनिल ढोबळे तसेच संचालक आनंद गुप्ता, किशोरजी मार्गनवार, सोनबा मेश्राम, युवा मोर्चाचे जिल्हा महामंत्री हिमांशू अग्रवाल, युवा मोर्चाचे अध्यक्ष धनंजय चौधरी, महिला आघाडी अध्यक्ष निशा जांभुळे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, बूथ प्रमुख आणि युवा मोर्चाचे पदाधिकारी, महिला आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, नागपूर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.